नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एक संवेदनशील विषयावर आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या साताऱ्यामध्ये जी घटना घडलेली आहे, ज्या डॉक्टर मुलींनी आत्महत्या केलेली आहे, आता तिला प्रत्येक स्तरामधून म्हणजे आरोग्य विभागाकडून किंवा पोलीस खात्याकडून जो काही दबाव होता तिच्यावर, जे पी एम रिपोर्ट आहेत ते बदलून देण्यासाठी. आता मी त्या खोलवर जाणार नाहीये की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सर्व चॅनलवरती ते दाखवत आहेत, पण मी नेहमी म्हणत असते की आपण सुद्धा महिलांसाठी काम करतो, तर माझंही कर्तव्य आहे या विषयावर बोलणं, म्हणून मी आज बोलत आहे. या विषयाची सगळी सखोल जे आहे ते मला माहिती आहे, पूर्ण माहिती घेतल्यानंतरच मी हे सगळं बोलत आहे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की आता न्यूज चॅनलवर ही माहिती येतच आहे. मी दोन दिवस झाले ते व्हिडिओ पाहत होते आणि मी आज जे आव्हान करणार आहे ते ज्या नराधमांनी ह्या घटना केलेल्या आहेत किंवा ज्यांनी त्या मुलीला आत्महत्या करण्याला प्रवृत्त केलं असेल किंवा आता जसं संशय व्यक्त केला जातो की खरंच ती आत्महत्या आहे का, जो काय आहे तो चौकशीचा भाग आहे, आपण त्याच्यावर नको बोलायला. ह्याच्यावर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत की सखोल चौकशी होईल आणि दोषी कोणीही असेल तर त्यांच्यावर ही कठोर कारवाई केली जाईल. पण मलाच मुख्यमंत्री साहेबांना आता असं सांगायचं आहे की देवा भाऊ, तुम्ही जर आपल्या लाडक्या बहिणींसाठी, बहिणींचे जर लाडके भाऊ आहात तर अशा नराधमांना ठेवूच नका. ना पोलीस प्रशासनामध्ये ठेवा, ना राजकारणामध्ये ठेवा, ना आपल्या पक्षामध्ये ठेवा. काढून टाका असल्या नराधमांना, कोणालाच ठेवू नका. जे लोक असं असे जे कृत्य करतायत ना त्यांना त्यांची हकालपट्टी करा, अख्ख्या पोलीस खात्यामधून सुद्धा करा आणि त्या प्रत्येक विभागामधून अशा सर्व नराधमांची हकालपट्टी करा जिथं हा काळा बाजार केला जातो, भ्रष्टाचार केला जातो आणि असं महिलांना त्रास दिला जातो, महिलांना विनाकारण आत्महत्या करायला प्रवृत्त केलं जातं. तर माझा व्हिडिओ जो आहे आज एक तर मुख्यमंत्री साहेबांना म्हणजेच आपल्या देवाभाऊंसाठी आहे की तुम्ही अशा गृह खात्यामध्ये किंवा कुठल्याही विभागामध्ये, कुठल्याही सांगते मी कुठल्याही विभागामध्ये असू द्या, अशा लोकांना ठेवूच नका, हकालपट्टी करा. मग ते पक्षातले लोक असतील तरी सुद्धा चालेल, कुणालाच ठेवू नका. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, महिलांना संधी द्या, चांगल्या माझ्यासारख्या अशा कर्तृत्ववान. मी माझं का बोलते कारण मीही त्याच्यामधूनच आली आहे, मी पण अशा संघर्षामधूनच आलेली आहे. मीही आज भारतीय जनता पार्टी पुणे शहरावर उपाध्यक्ष आहे, तर मीही याच संघर्षामधून आलेली आहे. का तर अशा जे काम करणाऱ्या महिला असतात ना त्यांना काम करू दिलं जात नाही, त्यांना घरी बसवलं जातं, काहीतरी त्यांच्यावर आरोप केले जातात, काहीतरी त्यांना बोललं जातं आणि अशा महिलांना घरी बसवलं जातं. देवा भाऊ, मी तुम्हाला विनंती करत आहे आज हात जोडून की अशा महिलांची दखल घ्या आणि अशा ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांना एकदा पक्षात काम करण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून द्या. जास्तीत जास्त महिलांना ज्या खरंच समाजासाठी झडतायत झटतायत, समाजासाठी काम करतायत किंवा महिलांसाठी काम करतायत, त्यांना वाटतंय की आपल्या समाजाचं भलं व्हावं, अशा महिलांना पक्षामध्ये तुम्ही संधी द्या. ही माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे. आणि अशा सर्व भ्रष्टाचारी लोकांची हकालपट्टी करा, सर्व विभागामधून सांगत आहे मी, सर्व विभागामधून, कारण हे रोज रोज तेच चालू आहे. कोणीतरी कोणाला तरी त्रास देतं, कुठल्या तरी विभागामध्ये त्रास देतं आणि मग त्या मुली त्या महिला आत्महत्या करतात, मग नंतर कोर्ट केस चालू होते. ह्या सगळ्या गोष्टींचा जे काही आहे तो निकाल लागणारच आहे, कोर्टाकडून किंवा प्रशासनाकडून, किंवा तुम्हीही व्यवस्थित दखल घेतलेली आहे, जे काही ते होणार. पण आता माझा प्रश्न हा आहे की ज्या मुलीला ज्या आईवडिलांनी हाताच्या फोड फोडाप्रमाणे तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, तिची काळजी घेतली, तिला डॉक्टर बनवलं, त्याही मुलीने खडतर प्रवास केला, त्यांचा काय दोष? का ती मुलगी परत येणार आहे? का त्या मुलीला ती त्या आईवडिलांना त्यांची मुलगी मिळणार आहे परत? अशी जी कष्टाळू मुलगी आहे ती येणार आहे? आज त्या मुलीने डॉक्टर म्हणजे आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गव्हर्नमेंटचा जॉब मिळणं आज किती अवघड आहे आणि त्यातही डॉक्टर होणं किती अवघड आहे. तर तिचा मी खूप खडतर प्रवास आहे मुलीचा, तो मी सर्व पाहिलेला आहे. तर खूप वाईट आणि वाईट म्हणजे काय बोलावं ह्याच्यावर शब्दच नाहीयेत. मी फक्त ती माहिती घेत होते आणि सर्व माहिती घेतल्यावर एवढंच लक्षात आलं माझ्या की ह्याच्यामध्ये ना प्रशासना प्रशासनानं दखल घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं जे घेत आहे प्रशासन, जसं आपल्या देवाभाऊंनी आदेश दिलेले आहेत की कठोर कारवाई सुद्धा केली जाईल आणि सखोल चौकशी केली जाईल, दोषींवर सर्वांना कारवाई होणारच आहे. पण मी आज तुम्हाला सांगत आहे देवाभाऊ की तुम्ही अशा महिलांना संधी द्या राजकारणामध्ये, ज्या महिला खरंच समाजाचा खरंच समाजासाठी काम करत आहेत, कुठल्याही पदाची कुठल्याही एक रुपयाची अपेक्षा न करता त्यांना तुम्ही संधी द्या. मी मा मी तुम्हाला माझ्याकडून सर्व माझ्या महिला भगिनींकडून, मला माहिती आहे की महिला पुढे येऊन बोलत नाहीत, मला माहिती आहे महिला पुढे येऊन बोलत नाही, त्यांना असं वाटतं की त्यां उलट त्यांना त्रास होईल, पण आज मलाही त्रास होतच आहे. आज मी माझ्यावरूनच हे सगळं बोलत आहे, मला बाकीच्या गोष्टी कुठल्याही बोलायच्या नाहीत की मला काय त्रास झालेला आहे इथं काम करत असताना. पण ज्या काम करणाऱ्या महिला आहेत ना त्यांना आजही घरी बसवलं चाललंय, हेच निदर्शनास आलेलं आहे आत्तापर्यंत. जो खरंच कष्टाळू कार्यकर्ता आहे, जो आपल्या पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करतो किंवा काहीही असेल तिथं जो खरंच तळागाळाशी जोडलेला आहे, ग्राउंड लेवलला जोडलेला आहे कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याची दखल घेतली पाहिजे. मग तो कार्यकर्ता पुरुष असो किंवा महिला असो, त्यांना संधी गेली पाहिजे. मी पक्षाचंही बोलली आहे आणि मी सर्वच विभागासाठी बोललेली आहे आज. आणि मी आपल्या गृहमंत्र्यांना आणि आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आदरणीय देवाभाऊंना सुद्धा मी विनंती केलेली आहे आणि ते करू शकतात हे मला माहिती आहे. खूप दिवसापासून आणि खूप काही बोलायचं असतं पण काहीतरी लिमिटेशन असतात म्हणून आपल्याला बोलता येत नाही. तसंच माझंही आहे, मला कोणाचीही नावं घ्यायची नाही, मला कोणालाच काही बोलायचं नाहीये. मला फक्त एवढं सांगायचं आहे की राजकारणामध्ये सगळे आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या या पक्षामध्ये जास्तीत जास्त महिलांना संधी मिळावी ही मीच अपेक्षा व्यक्त करते. आणि ज्या महिला खरंच काम करतायत ना देवा भाऊ, शोधायला लावा त्या महिलांना, शोध घ्या त्या महिलांचा, कारण त्या महिला तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचायला तयार आहेत पण तुमच्यापर्यंत त्या महिलांना पोहोचू दिलं जात नाही. हा माझा स्वतः वैयक्तिक अनुभव आहे देवाभाऊ. तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी की अशा सर्व महिलांची किंवा अशा सर्व कार्यकर्त्यांची दखल घ्या जे या आपल्या पक्षासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे पंधरा पंधरा वर्षे झालं काम करतायत आणि ते आजही काम करत आहेत. असं नाही की ते थांबलेले आहेत, ते आजही काम करतायत, पण ते काही कारणास्तव तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, ते काही कारणास्तव तुम्हाला सांगू शकत नाहीत किंवा ते सोशल मीडियाच्या समोर बोलू शकत नाहीत. पण मला आज असं वाटलं की आपण या विषयावर बोललं पाहिजे. मी असं नाही म्हणत की तुम्ही माझ्या बोलण्याची दखल घ्या म्हणून, पण मला असं वाटतं, मला अशी अपेक्षा आहे की माझ्या या बोलण्याची दखल घ्याल अशीच अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.